नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनियन मार्केट रेट या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व लाईव्ह कांदा निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. त्यासाठी मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला सर्व घर बसल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे आज अहमदनगर जिल्ह्यातील एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी पाहणार आहे कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व लाईव्ह कांदा निलाव जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात पाहिले तर आज सरासरी बाजारभाव सुपर क्वालिटी माल हा तीन हजारपर्यंत विकला गेला व सरासरी एक नंबर माल हा पंचवीसशे ते एकोणतीसशे रुपये विकला गेला.
आज मित्रांनो शेवटपर्यंत पहा.
तर दोन नंबर गोल्टी हा दोन हजार ते पंचवीसशे रुपये विकला गेली व जोड कांदा हा पंधराशे ते दोन हजारपर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
सत्तावीसशे, एक हजार, बाराशे, ते पंचवीसशे, सव्वा पंचवीस, बाराशे, चौदाशे, चौदाशे. हा दोन हजार, बावीस, तेवीस, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वा पंचवीसशे, साडे पंचवीसशे, पंच्याहत्तर, सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीसशे, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, सत्तावीसशे, पाच, पंचवीस, तीस, पन्नास, साठ, पासष्ट, पंचवीसशे, सव्वा पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, साडे सव्वीसशे, पंच्याहत्तर, सव्वीसशे ऐंशी, सव्वीसशे ऐंशी, पंच्याऐंशी, सत्तावीसशे, सत्तावीसशे, सोळा, सव्वा सोळा, सतरा, सव्वा सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पंच्याहत्तर, एकोणीस, सव्वा एकोणीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, दोन हजार, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, एकवीसशे, बस, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे करा. चला दोन हजार, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकवीसशे, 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 दोन ठेले हो, दोन ठेले बरोबर. अरे दोन ठेले बरोबर, दोन सव्वा एकवीसशे, साडे एकवीसशे, पंच्याहत्तर, बावीसशे, सव्वा बावीसशे, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, तेवीसशे, तेवीसशे कर बीजी, बावीसशे, साडे बावीसशे, तेवीसशे, साडे तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीस झाले, सव्वा पंचवीस, साडे पंचवीसशे, पंच्याहत्तर, सव्वीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, साडे सव्वीसशे, पंच्याहत्तर, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीसशे, सव्वा सत्तावीसशे,
माले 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 माले.
सव्वीसशे पंचावन्न पंच्याहत्तर पंच्याहत्तर सत्तावीसशे सव्वा सत्तावीसशे एकवीसशे सव्वा एकवीसशे साडे एकवीस बावीसशे सव्वा बावीस साडे बावीस तेवीसशे सव्वा तेवीस साडे तेवीस चोवीसशे चोवीस झाले पाच पंचवीस तीस पन्नास पंचावन्न चोवीसशे पंचावन्न चोवीसशे पंचावन्न चोवीसशे पंचावन्न साठ
सत्तावीस चोवीसशे चोवीसशे झाले
साठ चोवीसशे साठ
चोवीसशे साठ झाले.
चोवीसशे साठ पंचवीसशे सव्वा पंचवीसशे साडे पंचवीसशे पंचावन्न
माल भारी आहे, माल भारी आहे.
सव्वा सव्वीसशे साडे सव्वीसशे
माल भारी आहे.
पंचावन्न पंच्याहत्तर
साठ हो साठ घ्या पंच्याहत्तर नाही साठ घ्या.
चोवीसशे साठ पंचवीसशे सव्वीसशे सव्वा सव्वीस सव्वा सव्वीसशे साडे सव्वीसशे
तेवढे झाले
साठ सव्वीस साठ पंच्याहत्तर सव्वीसशे पंच्याहत्तर सव्वीसशे पंच्याहत्तर हजार दोन हजार दोन हजार पंचवीस एकवीसशे एकवीस सव्वा एकवीस साडे एकवीस पंच्याहत्तर बावीसशे सव्वा बावीसशे साडे बावीसशे पंच्याहत्तर तेवीसशे सव्वा तेवीसशे साडे तेवीसशे साडे तेवीसशे साडे तेवीसशे पंचावन्न तेवीसशे पंचावन्न पंच्याहत्तर तेवीसशे ऐंशी चोवीसशे
तेवढे झाले. मारलं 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 मारलं.
पंचवीसशे सव्वा पंचवीस साडे पंचवीस सत्तावीसशे सत्तावीसशे सव्वा सत्तावीसशे साडे सत्तावीस अठ्ठावीसशे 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 रुपये. दोन हजार पंचवीसशे सव्वा पंचवीस साडे पंचवीसशे सव्वीसशे सव्वा सव्वीस साडे सव्वीसशे साडे सव्वीसशे पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीसशे पंचावन्न साठ पाच पंच्याहत्तर ऐंशी सत्तावीसशे सत्तावीसशे बावीसशे सत्तावीसशे भांडा कुठं? सोळाशे, सव्वा सोळाशे, साडे सोळाशे, पंच्याहत्तर, सतराशे, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, अठराशे, साडे अठरा, एकोणीसशे, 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 सव्वा एकोणीस, दोन हजार, दोन हजार.
एकवीस एकवीस कोण आहे बावीस माल भारी आहे, माल भारी आहे. ए, कोणी सोड, कोणी कोणी सोड दुसरी, कोणी सोड दुसरी. माल आहे, माल आहे. कोणी सोड दुसरी. ही एकच गोणी आलेली, ती चुकून आमच्याकडून
दोन हजार करा बरं तेवढं, चला.
दोन हजार झाले भाऊ.
माल आहे, माल आहे, माल आहे, माल आहे.
दोन हजार पंचवीस, दोन हजार पंच पन्नास, दोन हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, किती?
पंचावन्न.
एकवीसशे, सव्वा एकवीस, साडे एकवीसशे, बावीसशे, बावीसशे, सव्वा बावीसशे, साडे बावीसशे, साडे बावीसशे, पंच्याहत्तर, तेवीसशे, तेवीसशे, तेवीसशे.
माल आहे बरं का, माल आहे बरं का, माल आहे बरं का.
बीबी सर बोला तुम्ही. बारा, तेरा, साडे तेरा, चौदाशे, साडे चौदा, पंधराशे, सो सोळाशे, सतराशे, अठरा, दोन हजार, दोन हजार, दोन हजार. कोणी कोणी फोड रे? पंचवीस.
पंधराशे हो.
फेरवीड यायची सर बोल पट किती रे? ए गोणी सोडा पूर्ण. ए ए संजू, तुझी गोणी सांग किती बोल संजू, किती?
आठ
हा, पंधराशे, सोळा, सतराशे, साडे सतराशे, अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे बोलायचं का?
पंधराशे पंधराशे.
एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे,
ते अठराशे पंचवीस करू नाही तर करू नको.
पंचवीसशे, पंचवीसशे, सव्वा पंचवीसशे, साडे पंचवीसशे, पंच्याहत्तर, सव्वीसशे, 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 दोन ठे झाले रे, सव्वीसशे दोन ठे झाले, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, साडे सव्वीसशे, पंच्याहत्तर, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीसशे, तीस, पन्नास,
चला पंचवीसशे. ते मायावनी काळ साडे करा.
फोटो टाका.
सव्वा बावीस, साडेबावीस, तेवीसशे, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे, सव्वा चोवीसशे, साडे चोवीसशे, साडे चोवीसशे, पंच्याहत्तर, चोवीसशे पंच्याहत्तर, ऐंशी,
पाहुणे आमची पंचवीस नाही, पाचशे का बरं?
चोवीसशे ऐंशी, पाच टाक ना तुम्ही.
पाच टाक ना.
चोवीसशे, चोवीसशे ऐंशी, चोवीसशे ऐंशी, चोवीसशे ऐंशी, चोवीसशे ऐंशी, पंच्याऐंशी, चोवीसशे पंच्याऐंशी, चोवीसशे पंच्याऐंशी.
काय आता
मांडण्यात कमी. ए सचिन, मांड.
कुठं मांडित बोलता.